लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे. e-KYC साठी मुदतवाढ जाहीर झाली असून ती मुदतवाढ कधीपर्यंत आहे ते तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये आदितीताई तटकरेने काही वेळापूर्वी हे ट्विट केलेलं आहे. या ट्विटमध्ये त्यांनी सांगितलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण e-KYC मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी के वाय सी प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळं मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना e-KYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणीची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या e-KYC करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यात आलेली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे e-KYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडता कायम राहील. ज्या भगिनींना अद्याप e-KYC पूर्ण केलेली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. तर लाडक्या बहिणींना हे एकतीस डिसेंबरपर्यंत प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि ज्यांना वडील किंवा पती नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा पर्याय उपलब्ध झालेला आहे.